सध्या चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्रात पंधरा उमेदवार रिंगणात उतरले आहेत. यात काँग्रेस, भाजप, वंचित अशा प्रमुख पक्षांमध्ये ही लढत आहे. मात्र अखिल भारतीय मानवता पक्षाच्या उमेदवार वनिता जितेंद्र राऊत यांची सर्वत्र चर्चा आहे. ती यासाठी की बरेच उमेदवार हे वीज, रस्ते, पाणी आणि विकास अशा अनेक गोष्टींचे आश्वासन घेऊन जनतेसमोर येत असतात. मात्र वनिता राऊत ह्या एका वेगळाच मुद्दा घेऊन जाणार आहेत. प्रत्येक व्यक्तीला दारू पिण्याचा अधिकार आहे. त्यामुळे रेशनच्या दुकानात स्वस्त दरात ही दारू मिळायला हवी. त्यातही दिवाळीच्या वेळी आनंदाच्या शिधासोबत उच्च दर्जाची विस्की आणि बियर शिधापत्रिकाधारकांना देण्यात यावी, अशी मागणी त्यांची आहे. जर लोकसभा निवडणुकीत आपण निवडून आलो तर खासदार निधीतून दारिद्र्य रेषेखाली असणाऱ्यांना आनंदाच्या शिधामध्ये विस्की आणि बियर देण्याची घोषणा वनिता राऊत यांनी केली आहे.
मी मागे चिमूर विधानसभामध्ये उभी होती तेव्हा गाव तिथे म्हणजे चंद्रपूरची दारूबंदी हटली पाहिजे हा मी विषय मांडला होता. तर सरकारने आता चंद्रपूरची दारूबंदी हटवलेली आहे आणि आता मला पाहायचं आहे की लोक मला किती प्रसिद्ध साथ देतात आणि गाव तिथं बिअर बार असला पाहिजे. आता तर चंद्रपूरची दारूबंदी हटली आहे, पण काही मुद्दे सुटले आहेत. जसं आम्हाला पाहिजेत होता की म्हणजे गाव तिथे बिअर बार, बेरोजगारांना दारूचे परवाने म्हणजे द्यायचे होते आम्हाला, वरून पिणाऱ्याकडं लायसन असली पाहिजे, विकणाऱ्याकडे लायसन असली पाहिजे, हे आमचे बरेचसे काही मुद्दे होते. आणि जसं की राशन कार्डवर मी बोलली होती, जे म्हणजे अंत्योदय आहेत, दारिद्र्य रेषेखालील जे म्हणजे गोरगरीब आहेत त्यांना म्हणजे सरकारने दारू द्यावी द्यावी अशी मी बोलली होती. जसं की आता आनंदाचा शिद्दा मिळतो, सरकारने आता तर साड्याच वाटल्या, त्याचप्रमाणे जरी का गोरगरीब जनतेला बिस्की बियर राशनच्या माध्यमातून जसा तो आनंदाचा शिद्दा असतो, त्या आनंदाच्या शिद्द्याच्या माध्यमातून जर थोडीशी बियर बिस्की जर दिली तर गरीब जनता थोडीशी खुश होईल, असं एकंदरीत मला म्हणायचं आहे. आणि जरी का मी चंद्रपूर क्षेत्रातून खासदार जर झाली आणि जर चंद्रपूर क्षेत्राच्या लोकांनी मला खासदार केलं तर मी माझ्या खासदार निधीतून मी त्या माझ्या अंत्योदय गोरगरीब लोकांना बिस्की बियर आनंदाच्या शिदा बरोबर देणार.